आपल्याला कॅमेरा पण भारी
नमस्कार. आता थंडीचे दिवस चालू झालेले आहेत. एवढी थंडी वाढलेली आहेत, काय सांगू तुम्हाला. आमच्या इकडं करंदीमध्ये, आमच्या करंदीला पाटाला पाणी भरमसाठ आल्यामुळे एवढी थंडी वाढलेली आहे. एकदा एकदा पाटाच्या खाली जर उतरलं कोणी तर बापरे बापरे, खूप थंडी वाजते. त्यासाठी आज शेकोटी केलेली आहे. सायली पण आज शेकायला बसली, ऋतू शेकायला बसली, साहिल बसलाय अभ्यास करत, त्याची मावशी घरात गेली, पप्पा येतील आता. आणि आम्ही एक छोटासा व्लॉग तयार करतोय. सायली, कशी आहे थंडी?
खूप जास्त.
ऋतू?
चांगली आहे.
थंडी वाजायला लागली त्यांना, काय सुधारणा याच्यामध्ये. ते आपला आनंद घेतात ते शेकायचा. तुमच्याकडं आहे का थंडी? नक्की कमेंट करून सांगा. आणि एक व्लॉग तयार करण्याचं कारण एवढंच की आपली लाईफ आपण कशी जगली पाहिजे, कसा एन्जॉय केला पाहिजे आपल्या लाईफमध्ये, हे आपण आपल्या पुढील भविष्यासाठी आपण हे छोटे छोटे व्लॉग काढतो. जेव्हा आपण वय होईल आपलं, तेव्हा आपल्याला हेच व्हिडिओ बघायला आनंद वाटणार आहे. आपण कसं होतो, आपण काय काय केलं, हे सगळं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसेल. पहिल्या काळामध्ये मोबाईल नव्हता, त्यामुळे जुनी लोकं कसं त्यांच्या जीवन जगायचे, कसे राहायचे हे आपल्याला कधी दिसलं नाही. हां, छोटे छोटे हे होते त्यांच्याकडे, कॅमेरे होते. काय काय लोकं जे श्रीमंत होते त्यांच्याकडं ते डिटेल्स होती त्यांची जुन्या लोकांची. पण जे सर्वसाधारण शेतकरी आहेत, शेतकरी कुटुंबातले लोक आहेत, त्यांच्याकडं पहिला मोबाईल नव्हता. त्यामुळं त्यांना त्यांच्या जीवनात ते कसे जगायचे, कसे राहायचे हे आपल्याला कधी जाणून नाही घेतलं आणि कधी दिसलं नाही आपल्याला ते. पहिला ब्लॅक अँड व्हाईट TV होता, त्यासाठी आपल्याला थोडी थोडी माहिती मिळत राहायची. पण आता आपण आता इंटरनेटचा जमाना असल्यामुळे आपण थोडं सुधारलेलो आहोत व आपली कसं आपण जीवनात राहतो आणि कशी आपली लाईफ जगतो असं आपण या छोट्या छोट्या व्लॉगच्या माध्यमातून करत आहे. आणि जेव्हा आपलं वय होईल 10-15 वर्ष म्हणा, 25-30 वर्षांनी, पुढचा भविष्याचा आपल्या आयुष्याचा काही भरोसा नाही आहे, कधी काय होईल सांगता येत नाही. म्हणून आपण जे जीवन आपल्यालाच एक सुंदर भेटलेलं आहे देवाने दिलेलं, त्याचा आनंद घ्यायचा आणि व्यवस्थित जगायचं आणि लाईफ एन्जॉय करायची. आणि हे व्हिडिओ तुम्हाला नंतर तुम्हाला बघायला भेटेल आणि आम्हाला भेटेल, म्हणून तुम्ही तुमचं एक लाईफ चांगली जगा व जीवनाचा आनंद घ्या. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. सायली, सायली तुला काय बोलायचं आहे का?
<laughs> का ग? तिला इतकी थंडी वाजलेली आहे तर तिला बोलायचं काय सुधराना, पण तरी पण ती नंतर बोलणं असं मला बोलली. चालतंय. तुम्हाला जर हा नक्की व्हिडिओ आमचा आवडला तर नक्की त्याला कमेंट करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.